भरून काढते पटकन, नाटक नको करू.
नाही.
हां, पटकेच खाली जा, कचरा भर.
नाही म्हणून हात दुखतोय.
उठ लवकर,
नाही, हात दुखतोय.
लवकर जायचं,
नाही, हात दुखत हात दुखतोय.
लवकर.
त्याला खाली न्यायचं नाही अजिबात खेळायला. त्याने जर कचरा नाही ना भरला, अजिबात खाली न्यायचं नाही.
ओके जा
नाही, हात दुखतोय.
मग, जाऊ दे मग, आज खेळायचं बी मग कॅन्सल.
नाही.
मग
नाही नाही, नका ना.
कचरा भरून घे, जा लवकर.
नाही नाही.
मी यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करणार आहे. हा मग मग कचरा भरून घे, यूट्यूबला टाकणार आहे.
कोण कोणाला? हम्म, नको.
जाऊन झाले म्हणते न, ह्यो कामच नाही ऐकत मम्मी पप्पाचं.
जा.
नाही नाही ना.
माझं ऐक, माझं माझं नाही ऐकायचं, पप्पाच नाही ऐकायचं.
म्हणून नाही ऐकत.
हा मग माझं ऐकायचं ना. भर कचरा, चल कचरा भर.
नको ना पप्पा म्हणा.
ऐक, बाटलीचं पाणी आण, इथं पाणी घे, तिथं फडका आण, पुसून काढ, चल लवकर.
अरे आपल्याला खाली घेऊन जाते ती बॉटल.
हा मग दुसरं पाणी आण ना.
नको.
असं नाही करायचं.
नको ना.
चल उठ लवकर.
नको.
तू जेवढा लेट करशील तेवढं मी खाली येणार नाही, मी लेट येणार मग बघ.
अं? नाही नाही, मी खाली यायचं खाली म्हणून नाही काम करायचं म्हणून राहायचं खाली.
नाही काम कोणी करायचं मग? पप्पानी, मम्मीने?
मम्मीने. हम्म.
मम्मीने काय उपयोग घेतला का तो काम करा?
हम्म, नको.
नाही, थोडं काम पूर्ण केल्याशिवाय काहीच नाही.
नाही म्हणून नाही काम करायचं.
आता मी हा पोस्ट करणार यूट्यूबला.
नाही करायचं म्हणून नाही.
मग काय करायचे?
नाही म्हणून नाही करायचं, नाही करायचं म्हणा.
मग काय करणार आहे मग?
आउट.
मम्मी बघ, मला करतोय, मला करतोय माझा.
हां, कशाने कशाने?
मी पकडून पकडून.
किती झाडू मारला राजा आता? किती मारला झाडू?
हम्म.
उठ चल.
नको, मला नाही करायचं.
मग मी यूट्यूबला टाकणार व्हिडिओ, मग बघ, मग बघ काय असेल ते. लवकर आवरून घे.
नाही ना, म्हणून नका.
उठ चल.
मी उडून टाकन.
एक काम कर, एक काम कर, पाणी टाक आणि पुसून काढ फक्त, बाकीचं मग मम्मा करेल.
नाही ना, म्हणून नाही करत, म्हणून नाही करत.
इदाला पुसून घे, इदाला पुसून घे, तुझ्या तुझ्या खाल्ला तो पुसून घे, म मामा आमचं पुसून घे. चल उठ.
नाही.
मी
नाही नाही नाही
बंद कर, बंद कर.
नाही नाही नाही.
ए.